माझं नाव गणेश सांगळे. मी लोहगाव, पुणे इथे राहत असून आता माझ्या पत्नीचे एक वर्षापासून डोक्याचा त्रास होता आणि अंगदुखीचा त्रास होत होता. मी पुण्यामध्ये बऱ्याचशा मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेतली आणि प्रत्येक डॉक्टर जे सांगतील ती टेस्ट केली. ते टेस्ट केली तर त्या टेस्टचा रिपोर्ट निगेटिव्ह येत होता आणि त्रास कुठल्याही प्रकारे थांबत नव्हता. पण मी यूट्यूब बघत असताना मला एक bapuजींचा व्हिडिओ भेटला आणि तो व्हिडिओ पाहून मला ते थोडं आवडला व्हिडिओ आणि मग मी ठरवलं की चला एक वेळेस आपण जाऊनच येऊ. तेव्हा मी एक वर्षापूर्वी आलो होतो आणि एक वर्षापूर्वी आल्याच्यानंतर बाबाजींनी एक महिन्याचं आम्हाला औषध दिलं होतं आणि ते औषध आम्ही एक पूर्ण ट्रीटमेंट एक महिन्याची केल्याच्यानंतर पूर्णपणे तिच्या जो डोक्याचा त्रास आणि अंगदुखीचा त्रास होता पूर्णपणे थांबला आणि बापूजींचे तेव्हापासून खूप खूप आभारी आहे आणि आम्ही त्या ट्रीटमेंटबद्दल एकदम समाधानी आहोत. असे बरेचसे पेशंटला आम्ही इथं ज्यावेळेस येत आलो आणि विचारलं, पाहत असतो, तर बरेचसे पेशंटला जिथं हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करून फरक पडत नाही, तिथं एक महिन्याच्या औषधामध्ये फरक पडतो, असं बरेचसे पेशंटचं आम्ही स्वतः जाणून घेतलेलं आहे आणि आम्ही अनुभवलेलं आहे.
आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे.
आणि बाकीचे पेशंट कोण बी विचारलं तर ते बी सगळे पेशंट बाबाजी जे औषध आहेत, औषध उपचारामध्ये खूप समाधानी आहेत आणि प्रत्येकाने एक बार असा कुठलाही त्रास असला तर इथं एकदा अवश्य येऊन भेट द्यावी आणि एक अनुभव घ्या. जेवढे पैसे बाहेर आपल्याला 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख रुपये खर्च येतो, जिथे डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये जेवढं सांगाल तेवढं आपल्याला फीस द्यावं लागते. इथं जास्तीत जास्त एक 2-4 हजार रुपयामध्ये तुमचं सर्व उपचार होतोय आणि 100% फरक पडतो. हे मी माझ्या अनुभव सांगतो आणि इतर पेशंटच्या अनुभवावरून आणि त्यांचं मी ऐकून घेतल्याच्या नंतर मला त्यांच्या तोंडून जे बोललेत त्याच्यावरून मी सांगतो. आणि बापूजींचे खूप खूप आभार आणि हे बापूजीची हे सेवा करतात ही खूपच चांगली आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि येऊन स्वतः एकदा अनुभव घ्यावा.
चला.
पैसे वेस्ट करणं, जास्त वेस्ट करण्यापेक्षा आणि शारीरिक त्रास आणि मानसिक त्रास करून घेण्यापेक्षा एकदा येऊन थोडक्यात आपलं इथं एक महिना 2 महिन्या ट्रीटमेंटमध्ये कंप्लीट होते पेशंट. धन्यवाद.